नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गुणवंत पवार सिग्मा क्रॉप सायन्सकडून आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण विखरण या गावामध्ये निन- नंदकिशोर पाटील यांच्या शेतात आलेलो आहे. आपण त्यांना सुपीक सॉईल हे प्रोडक्ट दिलं होतं. आता आपण त्यांच्याकडनं त्यांचे अनुभव जाणून घेऊया की त्यांना हे प्रोडक्ट कसं वाटलं. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुम्हाला हे सुपीक सॉईल प्रोडक्ट कसं वाटलं?
साहेब, पंधरा दिवसाची पपईची लागवड झाल्यानंतर आम्ही सुपीक सॉईल या प्रोडक्टचा वापर केलेला आहे. त्याच्या पहिले आम्ही सु सुरुवात म्हणजे पहिले गोमित्र आणि गुडचा वापर केलेला आहे. पण यावेळेस गोमित्र, सुपीक सॉईल आणि गुड या तिनाचा वापर करून आम्ही पपई पंधरा दिवसानंतर पहिलाच सुरुवात याच्याने केल्यानंतर आम्हाला नंतर आम्ही पंधरा वीस दिवस काहीच दिलं नाही. त्याच्यानंतर आम्हाला खूप इतका रिझल्ट वाटला आणि खूप असं झाडांची टवटवीतपणा, झाडांचं हे, मुळांचं हे सर्व चांगल्या प्रकारे आम्हाला हे
आता जमीन तुम्ही जमीन कशी वाढ झाली तुमची? जमीन म्हणजे एकदम पहिलेपेक्षा भुसभुशीत झाली.
जमिनाच्या जमिनातून अं, अं, सगळं जीवाणू, सगळं हे आपलं बॅक्टेरिया सगळं त्याच्यानंतर आम्हाला खूप हे वाटलं आम्ही खाली बघितल्यानंतर.
ठीक, चालेल, धन्यवाद.